म्हणजे दरवर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी आपल्या भागात आपण जे मुळीवरती काम केलं किंवा जे स्प्रेचं शेड्यूल कमी करून किंवा जे गरजेपुरतं लागणारे स्प्रे तेवढेच आपण घेतलेले आणि जास्त करून आपण मुळीवर काम केलेले आहे.
हं. बरोबर.
तर ह्या वर्षी ह्या प्लॉटमध्ये सुद्धा रिपोर्ट चांगले वाटत आहे किंवा साईजमध्ये दरवर्षीपेक्षा या वर्षी चांगले रिपोर्ट दिसू राहिले.
फळांचा स्ट्रोक आपला चांगला आहे.
फळांचा स्ट्रोक चांगला आहे.
ॲग्रो किसानच्या माध्यमातून आपण त्या कामांवरती आपण भर दिली तर त्याचा आपल्याला फायदा झाला.
हो, भर दिली तर त्याचा आपल्याला पुरेपूर फायदे झालेले. म्हणजे वाटत नव्हतं की हा प्लॉट आपल्याला सक्सेस होईल बुवा.
बरोबर.
तर जे आपण मुळीवरती कार्य केलं किंवा जे आपण ट्रायकोडर्मा, सोडोमोनास, बॅसिलस किंवा जे आपण हे सोडलं खालून K S B, P M B, परत ते रक्षक किट, जीवाणूंवर काम करून जे आज तिथली परिस्थिती जाणवते ती म्हणजे एकदम मनाला समाधानकारक.
बरोबर.
म्हणजे जे आपल्याला पाहिजे होतं तेवढी आपलं हा शेड्यूल आपण हे केलं तर आपले पूर्णपणे सेटिंग झालेलं आहे आणि पूर्णपणे निगेटिव्ह झालो होतो,
म्हणजे ॲग्रो किसानचं जे आपण शेड्यूल वेळेत फॉलो केलं तर त्याचा आपल्याला तो प्लॉट आता पूर्णपणे सेटिंग झालेला आहे. ज्या प्लॉटमध्ये तुम्ही पूर्ण निगेटिव्ह झालेले होते तर त्याचा आज पूर्णपणे लोड झालेला आहे त्या झाडाला.
लोड झालेला आहे.
आज जे आपण ॲग्रो किसानचं जे ॲप लॉन्च केलं आपल्या कार्यक्रमामध्ये त्याबद्दल तुम्ही आपल्या शेतकरी बंधूंना काय सांगणार?
हो हो. ह्या ॲपचा आपल्या शेतकऱ्यांना पुरेपूर फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांना जे गरजेचं आहे ह्या ॲपनुसार ते आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना समजणार आहे की आपल्या प्लॉटला काय द्यायचं आहे, काय नाही द्यायचं आहे किंवा जीवाणूवर कसं काम करायचं आहे.
बरोबर.
जे रिपोर्ट आता मला आले या वर्षी, ते काही गोष्टी मी शिकलो.
बरोबर. बरोबर.
दोन वर्षापासून जे आपल्याला जो तोटा होत होता किंवा जे पुरेपूर साईज मिळत नव्हती, परत आपण आता तुमच्या याच्यानुसार मल्चिंग केली, मल्चिंगचे रिपोर्ट, परत ते झाल्यानंतर आपण खालून कोणत्या प्रेलला काय द्यायचं, आमोशा असो पौर्णिमा असो, आपण आमोशा आली की पौर्णिमा, आमोशा पौर्णिमाला आपण खालून रक्षक किट देतोय, त्याचे पण चांगले रिपोर्ट आले.
बरोबर. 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 बरोबर.
परत ते झाल्यानंतर आता आपण या प्लॉटला P S B K M B चालू केलं, सर्किट स्लरी चालू केली, हां शेड्यूलनुसार त्याचे सुद्धा चांगले रिपोर्ट वाटू राहिले.
स्लरी चालू केली आपण शेड्यूलनुसार. तर मी शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की आज जे आपण ॲग्रो किसानचं ॲप लॉन्च केलं आहे तर श्यामदादांनी सुद्धा त्याचं रजिस्ट्रेशन हे आजच केलेलं आहे.
हो.
आणि आजच्या दिवशी आपण खास शेतकऱ्यांसाठी तीस तारखे अक्षय तृतीयापर्यंत ऑफर दिलेली आहे. जी आपली वार्षिक सभासद फी आहे तर ती अकराशे अकरा रुपये आहे. तर ती एकती तीस तारखेपर्यंत, तीस एप्रिलपर्यंत, अक्षय तृतीयापर्यंत तर ती सभासद फी आपण फक्त पाचशे पंचावन्न रुपये घेणार आहोत. आणि त्या पाचशे पंचावन्न रुपयामध्ये आपण ॲग्रो किसानच्या ॲपमध्ये जे काही ज्ञान भांडार आहे आणि जे, जे डाळिंबाचं संपूर्ण ज्ञान आपण पी डी एफ स्वरूपात उपलब्ध करून देतोय तर ते अगदी मोफत. आणि जे आपण आज त्रिमासिक जे लॉन्च केलं तर त्या त्रिमासिकामध्ये आपल्याला पुढच्या तीन महिन्यांची आपल्या डाळिंब बागेमध्ये कशा पद्धतीने काळजी घ्यायची आणि कुठली कामं प्रतिबंधात्मकमध्ये आपल्याला करायची तर ही माहिती त्या त्रिमासिकामध्ये आपण दिलेली आहे. तर ते सुद्धा आपल्याला घरपोच असा उपलब्ध होणार आहे. जर आपण आत्ताच जर रजिस्टर केलं तर आपल्याला फक्त पाचशे पंचावन्न रुपये लागणार आहेत. या पाचशे पंचावन्न रुपयामध्ये आपल्याला त्रिमासिक हे घरपोच मोफत आणि ॲपमधले ज्ञान भांडार हे सुद्धा मोफत मिळणार आहे. तर.